जी.ई.एस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय मोहाडी येथे ईव्हीएम प्रणालीद्वारे निवडणूक पार पडली. दिनांक 31 जुलै 2024 रोजी जी.ई.एस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय मोहाडी येथे शालेय निवडणूक सत्र 2024-25 घेण्यात आली. RS Rahmatkar मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निवडणूक प्रभारी हायस्कूल JD Sendre तसेच ज्युनियर कॉलेज प्रभारी JR Bhendarkar यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही पद्धतीने ईव्हीएम व्होटिंग मशीन प्रणालीद्वारे ही निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत कनिष्ठ महाविद्यालयाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. कनिष्ठ महाविद्यालय प्रतिनिधी हेमंत कोहरे, मुलींची प्रतिनिधी हिना चौधरी, सांस्कृतिक प्रमुख वैशाली नागपुरे, क्रीडा प्रमुख रोहित धमगाये, आरोग्य आणि पर्यावरण गुंफेश चव्हाण, सहल प्रमुख म्हणून गुलशन चौरागडे हे निवडून आले. तसेच हायस्कूल विभागातून शाळा नायक म्हणून उज्ज्वल चचाने, वर्ग 10वा, मुलींची प्रतिनिधी साक्षी पटले, सांस्कृतिक प्रमुख तृप्ती पटले, क्रीडा प्रमुख विनय नागोसे, स्वच्छता प्रमुख छवी रहांगडाले, आरोग्य प्रमुख भाग्यश्री बहेकर, सहल प्रमुख श्रेया चौरागडे, पर्यावरण प्रमुख आचल ब्राह्मणकर हे विद्यार्थी निवडून आले. निवडणूक व्यवस्थेमध्ये JA Rahile, SS Patle तसेच पराग रहांगडाले, अशोक नान्हे यांनी सहकार्य केले.